नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनल मध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी.
देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. चाकूर अहमदपूर मतदारसंघच नाही तर अहमदपूर चाकूर मतदारसंघातही या बऱ्याच ठिकाणी महिला आहेत, वयोवृद्ध महिला आहेत. हे सगळ्या लोकांनी आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्तमराव वाघ प्रतिष्ठानला पाठिंबा देण्याचं ठरवलंय. कारण उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये आलात का आता?
हा.
बरोबर. आपलं काय मत आहे?
मी सिंदगी खुर्द अहमदपूर तालुक्यातून आलो आहे. तर साहेबाच्या मागं आमचं राहायचं, सगळ्याच्या मागं आमचा काहीच विकास झाला नाही. ह्या बरेच साहेब आम्हाला चांगलं नेतृत्व सापडलेत, यांच्या मागे आम्ही मरेपर्यंत राहणार.
हम्म. यावेळेस म्हणजे उत्तमराव वाघच का?
उत्तम उत्तमराव वाघच हा, या.
यांच्या सोबत राहणार.
हम्म.
आणि अगोदरच्या आजी माझी
क- कुणाच्याच मागं नाही, सगळ्याच बघितलं आम्ही आतापर्यंत.
आता सगळ्याचं पाहिलंय का?
हा, हा.
आता कोणीच नाही का?
आता कोणीच नाही.
बरं, आपलं काय?
वाघ यांच्या पाठीमागे राहणार आम्ही खंबीरपणे.
बरं, आपलं काय मत आहे?
आपण पण त्यात उत्तमराव साहेबाच्या पाठीमागे राहणार.
बरं बरं.
आम्ही सर्वजण टीम अहमदपूरची सर्व टीम उत्तमराव वाघ साहेब यांच्यासोबत आहेत.
आपण अनुभवी दिसताय चाचा, क्या क्या कहना है आपका?
हाँ, उत्तम उत्तम वाघ से.
उत्तमराव वाघ क्या और पिछले जो कुछ नेता
उनके पीछे नहीं हो गया अभी.
उनका हो गया क्या अभी?
हो गया.
तुमचं काय मत आहे?
आता सगळ्याच बघितलंय, साहेबाच्या मागे राहून बघायचं.
साहेबाच्याच मागे राहायचंय का आपल्या?
मत साहेबांच्या मागे आहे. आम्ही सर्वजण आजपर जे जेवढे आमदार झाले पण ते त्यांनी काही केलं नाही. आज आम्ही सर्वजण मिळून आम्ही साहेबांच्या मागे.
आपलं काय मत आहे?
आमचं सर्वांचं मत एकच आहे की सर्व उत्तम वाघ वाघ सरांच्या मागेच राहणार होतो आम्ही सर्व.
म्हणजे यावेळेस उत्तमराव वाघ आणि उत्तमच.
उत्तमच, ओके.
बरं, आपलं काय मत आहे?
अहमदपूर तालुक्यातील जे काही धनगर बांधव आहेत, या सर्व धनगर बांधवाचा जो काही पाठिंबा असेल, कारण मी एक सुशिक्षित सुशिक्षित आणि बेरोजगार तरुण आहे. आतापर्यंत सुशिक्षित बेरोजगार तरुणाचा जे काही प्रश्न असेल, कुठल्याही प्रतिनिधीने <clears throat> तो सभागृहामध्ये मांडलेला नाही. कुठल्याही सुशिक्षित बेरोजगाराला कुठल्या नोकऱ्या नाहीत ना कुठलं काय नाही. या सर्वाचे प्रश्न एक उत्तमराव वाघ या व्यक्तीच्या मदतीने आम्हाला सॉल्व्ह होतील अशी आमची एक उराशी आशा आहे. ही आशा बाळगून आम्ही कुठेतरी आज या प्रतिष्ठानमध्ये प्रवेश करण्यासाठी.
म्हणजे यावेळेस फक्त उत्तमराव वाघच का?
नक्कीच यावर्षी उत्तमराव वाघ म्हणजे उत्तमराव वाघ.
आपलं काय मत आहे?
माझं मत आहे की साहेबाच्याच मागे सगळी जनता आहे आणि आता पण राहणार आहे आणि साहेबच आमचे येणार आहेत.
आपण कुठून आलात?
अंदोरी.
अंदोरीवरून आलात.
हो.
उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत का यावेळेस?
हो हो, आम्ही अहमदपूर राहणार.
हा, यावेळेस उत्तमराव वाघ यांच्याच मागं का?
हो, त्याच्याच मागे पाठीमागं.
त्यांच्याच पाठीमागं.
नाही,
उत्तमराव वाघ यांच्याच मागं का?
त्यांच्याच मागं.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही अंदोरीहून आलो.
आंदोलन बरंच लांबून आलात तुम्ही. बरं.
तेच आहे.
हा, बरं, तुमचं मत काय?
साहेबाच्या मागे राहायचं. आमचं बी तेच आहे.
तुमचं?
आमचं पण तेच आहे.
तुमचं तुमचं काय मत आहे?
आमचं तेच आहे, त्यांच्या पाठीमागं आमचा पूर्ण हात.
बरं बरं. अ, ख- खरं तर आपल्याकडे आपल्याला हिनवलंही गेलं होतं की काय दोन चार कार्यकर्ते घेऊन वाघ करणार आहेत, पण आज जर हे वाघाचं स्वरूप पाहायला गेलं तर आता कुठेही म्हणजे ती शेपटी कितपत लांब चालली आहे हे काहीच कळायला तयार नाही. काय म्हणणं आहे आपलं?
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ.
आता तुम्ही जर आपल्या मतदारसंघामध्ये जर जनतेचा कौल जर बघितला तर जे प्रस्थापित लोक आहेत, आता जनतेला कळून चुकलं आहे की बाबा ह्या लोकांनी पंच्याहत्तर वर्षामध्ये आपले युवा वर्ग राहू द्या, महिला राहू द्या, शेतकरी राहू द्या, ह्या ह्या गोरगरिबाच्या प्रश्नावर कधी त्यांनी असं विधानसभेत काही मांडलेलं नाही. आता स्वतः जनता पेटून उठले आहे की खरंच आमच्या मतदारसंघामध्ये जर सक्षम बनायचं असेल तर चांगला माणूस निवडून देणं हे जनता ठरवत आहे. मी आज काही माझा बाप आमदार नाही, मंत्री नाही, पण जनतेचा माझ्या कामाचं कौशल्य बघून जनता स्वतः माझ्या संपर्क कार्यालयामधून मला पाठिंबा देत आहेत. कळालं की आता हे सगळं भूलथापाचं काम आहे म्हणून म्हणून जनता स्वतः पेटून उठलेला आहे आणि आता ह्या जनतेला रोखणं अशक्य आहे.
खरं तर बघायला गेलं तर शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारतो. कार्यकर्ते आत्तापर्यंत फक्त उत्तमराव वाघ यांचा विजय असो आम्ही त्यांच्या पाठीशी म्हणत होते, पण आता डायरेक्ट हृदयावरती फोटो आहेत.
तुम्हाला सांगतो मी, काल तुम्ही बघितलो आमचा एक मशनेरवाडीचा कार्यकर्ता तिरुपती तिरुपती अहो त्यांनी स्वतः त्यांच्या छातीवर गोंदून माझा फोटो काढला. हे काही असं प्रेम मी वाया जाऊ देणार नाही. त्यांचं एक ते प्रेम जे आहे मी चांगल्या पद्धतीनं त्यांचं हँडल करून की बाबा असे लोक, आपले तरुण लोक जर एवढं प्रेम देऊ लागले तर मी सुद्धा हे प्रेम त्यांचं वाया वाया जाऊ देणार नाही आणि त्या प्रेमाची किंमत मी विधानसभेत करून दाखवणार.
किती कार्यकर्त्यापासून सुरू केलं होतं?
हे बघा, मी अगोदर कलकुटीचं दर्शन घेऊन माझं काम चालू केलो. आज जवळजवळ तेरावा महिना येत आहे. ह्या तेराव्या महिन्यामध्ये जवळजवळ तुम्हाला सांगतो दोन लाख सत्तर हजार लोकांनी पक्ष पक्षप्रवेश केला. माझ्याकडे अडीच लाख गमजे आले होते, आता कुठं चार का पाच हजार गमजे शिल्लक आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा की जनतेच्या मॉबच्या मॉब जनता माझ्याकडे येत आहे.
व्हॉट्सअप फिरवलं गेलं की कोणाला टक्केवारी जास्त आहे, कोणाला मतदान जास्त आहे, हे सगळं सध्या भूलथापाचं चाललंय. काय म्हणणं आहे?
हे बघा, ह्यांचा व्हॉट्सअप जे आहे हा व्हॉट्सअप स्वतःनीच काढलेला आहे ह्यांनी की जे माणसं आता लोकप्रिय होत आहेत त्यांना काहीतरी टेन्शन द्यायचं. आम्ही ह्या लोकांचं मुळी मुळीच टेन्शन घेणार नाही. का तुम्ही बघता ह्या आता ह्या पाच सहा महिन्यामध्ये ह्यांच्याकडे किती लोकांनी प्रवेश केला तुम्ही दा बघा फोटो कुठं. म्हणजे बोलल्यानं काही होणार नाही.
पण त्यांच्या यादीत तुम्हाला शंभर टक्के घेतलंय आता.
यादीत घेतलंय यादीत घेतलंय पण त्याच्यामध्ये त्यांचेच कार्यकर्ते आहेत बघा मतदान करणारे. आता आपल्या मतदारसंघामध्ये पाच हजार लोकांनी ते ग्रुपमध्ये मतदान केलेत. आपल्या मतदारसंघाची काही पाच हजारच लोकसंख्या आहे का? हे फक्त आपल्याला येडं बनवायचं, ते आम्ही सगळं ओळखून सोडलेलं आहे.
म्हणजे उत्तमराव वाघाला थांबवायचं, काहीतरी करायचं असं चाललंय का?
काहीच नाही, उत्तमराव वाघ बिलकुल थांबणार नाही. का तर जनतेचा मोठा प्रतिसाद आहे मला. आता पुढे पुढे तर फार घराय धरतील. दोन हजार चोवीसला जनता त्यांना दाखवून देणार आहे की गो गरीब माणूस आपल्या मतदारसंघामध्ये काय करू शकतो. आतापर्यंत तुम्ही बघितलो पंच्याहत्तर वर्षामध्ये तेच तेच लोक आमदार होतात.
मी जनतेला हेच सांगतो की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये जे पाच लाख लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये दुसरा कोणी आमदार होण्यासारख्या लायकीचा नाही का? आहे. आणि दोन हजार चोवीसला ते दाखवायचे आपल्याला.
अ, मनोज, खरं तर असं वाटतंय का की सध्या कार्यकर्ते छातीवरती फोटो काढतायत, सगळीकडे एकच चर्चा चालू आहे की उत्तमराव वाघ यांनी काय त्याला काय आमिष दिलं का, मग छातीवर फोटो काढतो का, हे काय काय म्हणणं आहे?
छातीवर फोटो काढायसाठी जर आम्ही दिलं असतं तर आत्तापर्यंत जे आजी माजी आमदार आहेत त्यांचे प्रत्येकाच्या छातीवर फोटो असते आणि छातीवर फोटो काढायचं म्हणजे ते कार्यकर्त्याचं प्रेम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि छातीवर फोटो हे एका कार्यकर्त्याचे आहे, पण हृदयात सर्वांच्या आज वाघ साहेब आहेत आपल्या अहमदपूर चाकूर तालुक्यातल्या सामान्य लोकांच्या जनते.
हनुमानाची टोळी म्हटलं होतं, खरंच तुम्ही आता उच्चात मांडलाय चाकूर अहमदपूरमध्ये, काय सध्या सगळ्यांचेच पायाखालची जमीन सरकली आहे?
बरोबर आहे ना, हनुमानाची जी टोळी आहे ते शंभर टक्के आमची आहेच आणि खरे हनुमान तर वाघ साहेबच आहेत. त्यांच्या रूपानं आम्ही त्यांच्या लंकेत आज आग लावलेली आहे. आणि हे तुम्ही म्हणलं व्हॉट्सअपमध्ये आता त्या यादीत आलंय, तर हे यादीत व्हॉट्सअपचे आलंय, पण विधानसभेच्या यादीत हे पहिलं नाव वाघ साहेबाचंच राहणार आहे आणि याचे याला कारणीभूत ही शंभर टक्के ही हनुमानाची टोळीच राहणार आहे.
खरं तर अ, अगोदर वाटलं नव्हतं, आम्हालाही वाटलं नव्हतं की मीडियाच्या माध्यमातून आम्हाला वाटलं की तुम्हाला एवढा मोठा प्रतिसाद मिळेल. प्रतिष्ठित लोकही तुमच्या नावाची चर्चा केल्याशिवाय बसत नाही आहेत, काय म्हणणं आहे शेवटी?
बघा, मी जे आहे माझ्या कामाच्या कौशल्यामधून हे जनतेचं प्रेम कमवलेलं आहे. त्यांनीसुद्धा असंच जनतेबरोबर जर रिलेशन ठेवले असते तर जनतेचा मॉबच्या मॉब त्यांच्या मागे राहिला असता. पण जनतेने ओळखून सोडलं आहे की बाबा हे काही करू शकत नाहीत गोरगरिबासाठी, म्हणून जनता त्यांच्या पाठीमागं नाही.